हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. हा व्हिडिओ 15 दिवसापूर्वीचा आहे, म्हणजे चतुर्थी दिवशीचा व्हिडिओ आहे हा. कारण तुम्हाला गेले कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की अशाच व्हिडिओ काहीच शूट केले नव्हते मी, तब्येत ठीक नव्हती त्यासाठी. तर आता जे मागटले व्हिडिओ आहेत तर ते टाकायला चालू आहेत. आणि आता मध्ये मध्ये पण शिवजयंतीचे वगैरे व्हिडिओ शूट केलेले आहेत, तर ते पण आता येतील तुम्हाला उद्यापासून.
आता काल किचनमधला राडा निघाला, आता आज कपाटातला राडा निघायला लागलाय.
जसं जमल तसं व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार आहे मी.
आम्ही इतका राडा केला होता ना,
तर असो, तर इथे बघा मी चतुर्थीची पूजा वगैरे मांडून घेतली होती.
खूप जास्त राडा केला होता. तिने येणार तिच्यासाठी राडा ठेवला होता, म्हणून ते आल्यापासून ना किचनमधला राडा, कपाटातला राडा काढायला चालू आहे. एवढा ढिगारा काढलाय कपाटातला. आता एक ना एक कपाटातला राडा, कपाटात आता दुपार होईल हिला एवढं पूर्ण साफ करायला.
असं करते असं.
असं असं करते म्हणा. बघू आता किती वेळ लागतं हिला करायला. लाईट गेले त्यामुळे व्यवस्थितच नाही ते हे व्हायला लागले, चमकायला लागले. तर चला बघू आता कशा कशा घड्या घालते. तर बारदाना पण ती घडी घालणं कमी आणि ती साड्या घालणं जास्त असेल.
तुला एक घडी घालून दाखवते मम्मी. नाही, ऐक तर, घडी घालून दाखवते. खाली जरी ऐक, खाली जरी पडल्या का तरी साडीची घडी निघणार आहे.
हो, साड्या घालणं जास्त असेल हिचं. <laughs> पूर्ण किचन काल साफसफाई केलं होतं तिनं, काहीच ठेवलं नव्हतं काल.
अशी अगं शिकले मी, ऐक की गं.
मी तिच्या माऊकडून घडी शिकून आली. आता अशा घड्या घालायच्या प्रत्येक साडीच्या. हां, असं त्यामध्ये फोल्ड करायचं, म्हणजे साडी खाली पडली तरी त्याची घडी निघत नाही. हां, आणि त्यातच ब्लाऊज पण घालायचं आता. ब्लाऊज पण त्यातच घालायचं. ब्लाऊज घाल लगेच त्यातच.
हे ब्लाऊज आणि आता हे गेलं ह्याच्यामध्ये.
वा वा वा, हां झालं ब्लाऊज पॅकिंग, साडी आणि ब्लाऊज.
आता निघत नाही.
<laughs> हो, कपड्याचा राडा किती टाकलाय खाली, तेवढ्याच्या कवा घड्या घालायच्या. पूर्ण कपाट रिकामं केले. तर बघा इथं शिवानीनं पूर्ण पूर्ण कपाट रिकामं केलेलं आहे. आणि आले त्याच्या दुसऱ्या दिवशी ना तिनं किचनमधला पूर्ण राडा काढला होता. म्हणजेच किचनमधले जी पण बरण्या, खिडक्या वगैरे सगळ्या साफसफाई केल्या होत्या, डबे वगैरे सगळे पुसले होते. कारण गेलेल्या महिन्यामध्ये माझ्या मागं शिलाईचा खूप म्हणजे खूप लोड झाला होता आणि त्यातल्या त्यात मला दिंडीला पण जायचं होतं. त्यामुळे मग मला ना घरात काहीच बघणं झालं नव्हतं.
त्यामुळे थोडासा धुरळा पुपटा झाला होता. तसं पण रोडवर घर असल्यामुळं किती बी जरी साफसफाई केली ना तरी घाण होतच. पण ती शिवानीला वाटलं की मी नव्हते म्हणूनच घरात साफसफाई असं केलं नाही असं तिला वाटत होतं. त्यामुळे तिनं आल्याच्या नंतर ना पूर्ण किचन साफ केलं आणि दुसऱ्या दिवशी कपाटातल्या म्हणजे साड्या आहेत तर ते घड्या घालायला काढल्या होत्या. आणि तिची माऊ पण लातूरला गेली होती, तर तिनेच ह्या घड्या शिवानीला शिकवल्या होत्या. घड्या खरंच खूप म्हणजे खूप छान वाटायला लागल्यात, कारण ना किती बी जरी आपण साड्या अस्तव्यस्त केल्या ना, खालच्या वरी वरच्या खाली जरी काढायचा प्रयत्न केला ना तरी एकसुद्धा साडीची घडी इकडे इकडे होत नाही. अगर खाली पडली तरी त्याची घडी म्हणजे सुटत नाही घडी. अशा एकदम फिटिंगमध्ये अशा एकदम घड्या आहेत. तर तिथं शिवानीचं चालू होतं घड्या घालायला, तोपर्यंत माझा उपवास होता चतुर्थीचा, त्यामुळे मी फराळ करायला बसले होते. तर इथे बघा किती छान व्यवस्थित अशा घड्या घातल्यात तिने पूर्ण कपड्याच्या. पूर्ण कपाट गच्च झालं होतं, कपाटात कोणतेच कपडे बसत नव्हते, पण आज व्यवस्थित ठेवल्यामुळे जागा बराच निघाला आहे कपाटामध्ये. अजून बरंच सामान बसलं या कपाटामध्ये, एवढं कपाट रिकामं झालं होतं. तर असो अजून बरेच कपडे होते घड्या वगैरे घालायच्या. तर तोपर्यंत जे कपाटातले होते तेवढ्याच घड्या घातल्या होत्या. अजून वरचे कपडे जे आहेत तर ते कपाटात ठेवायचे राहिले होते. तर तुम्ही तर मागाशी पाहिलं की मी सकाळी नारळ जे होते तर ते सोलून ठेवले होते. तर त्याचाच आता मी बाकूर बनवून घेतला आहे आणि आता उकडीचे मोदक करायला चालू आहेत. आणि उकडीच्या मोदकासाठी ना तांदळाचं पीठ घेतलं मी अगोदर, इथं आपल्याला जेवढे बनवायचे तेवढं तांदळाचं पीठ घेतलं आणि त्याच्यात मी थोडंसं कॉर्नफ्लॉवरचं पीठ टाकले चिकन येण्यासाठी. तसं तर नाही टाकलं तरी चालतं, पण माझ्याकडे होतं म्हणून मी चमच्याभर टाकलं होतं. आणि इथे बघा निम्मं दूध आणि निम्मं पाणी उकळून घेतलं आणि त्यात एक चमचा 2 चमचे तूप टाकलं आपल्या आवडीनुसार. आणि ते उकळल्याच्या नंतर त्यात पीठ टाकून हलवून घेतलं. म्हणजेच पीठ वाफलून घ्यावं लागतं तांदळाचं. तांदळाचं जे पीठ आहे ते वाफलून घ्यावं लागतं, त्याशिवाय ते मोदक व्यवस्थित बनत नाहीत, कारण तांदळाच्या पिठाला चिकनपणा नसतो, चिकन नसतो त्यामुळे. तर इथे बघा मी व्यवस्थित असं वाफलून घेतलं आणि नंतर ते हातानं थंड झाल्याच्या नंतर हाताने थोडं थोडं थंड पाणी लावून मी म्हणजे व्यवस्थित मळून घेतलं आणि नंतर मग मोदक बनवायला घेतलेत. जेवढं जास्त मळाल ना तर तेवढं पीठ सॉफ्ट आणि छान होतं आणि चिरा पण पडत नाहीत आपल्या पिठाला. पहिल्यांदा माझ्या पिठाला चिरा पडत होत्या, नंतर मी अजून थोडंसं म्हणजे पीठ सॉफ्ट केलं आपल्या चपात्यासारखं, नंतर व्यवस्थित मोदक जमायला लागले. तर इथे बघा या अगोदर पण मोदकाचा व्हिडिओ टाकला होता मी, त्यामुळे मी वल्ल्या नारळाचं जे सारण केलं होतं तर त्याचा व्हिडिओ केला नाही मी, डायरेक्ट केल्याच्या नंतरच दाखवले होते. तुम्हाला जर पाहिजे असेल तर डबल एकदा मी टाकेल व्यवस्थित असं. तर इथे बघा आपल्या लसणाचा आकार द्यायला चालू आहे, जसा लसूण असतो तसा आकार द्यायला चालू आहे इथं मोदकाचा, कारण मोदकाचा आकार असाच असतो त्यामुळे. तर सगळे मोदक अगोदर असे करून घ्यायचे आपल्या लसणा टाईप आणि नंतर मग ह्याला डबल अजून वाफलून घ्यावं लागतं. तर इथे बघा आता वाफलायला चालू आहे, पाणी उकळायला ठेवलं आहे मी.
तो छोटा मोदक एक शेवटला पीठ थोडंसं राहिलं होतं म्हणून करून घेतला होता. तर इथे बघा पाणी उकळवून ठेवले आणि त्याच्यावर आता चाळणीमध्ये मी मोदकला खालून तूप लावलं होतं. आणि हे बघा 10 ते 15 मिनटं लागतात ह्याला उकडून घ्यायला. 10 ते 15 मिनटात आपले मोदक आहेत ते व्यवस्थित असे झालेले आहेत. खरंच इतके छान लागतात ना मोदक, खरंच खूप म्हणजे खूप छान लागतात. किती खावं आणि किती नाही असं वाटतं, एवढे मोदक छान लागतात. मला तर खूप म्हणजे खूप आवडतात, पण थोडा कुटाणा आहे करायला, पण सारखी आपल्याला सवय झाली ना तर काहीच नाही वाटत. आणि आमचे गणपती बाप्पा तर काय बघायचंच काम नको, ते तर खूप म्हणजे खूप खुश होते, कारण त्यांच्या आवडीचा पदार्थ केला होता त्यामुळे. तर असो, चला माझी आरती.